ज्या बाईच्या हातच्या मी भाकरी खाल्ल्या, म्हणजे अशी संदीपची आई, आज त्यांना भेटायचं आहे. आजारी आहे थोड्या, परिस्थिती नाजूक आहे, पण लय दिवसातून आलोय. मलाच आता ओळखीतात का नाही <laughs> अशी मला शंका येते जरा. ही ती विहीर आहे, इकडे आता मला दाखवतो. हो, ह्या विहिरीतून तो बादलीने पाणी काढायचा, नंतर मोटर बिटर टाकले समजा.
मोबाईल पडला याच्यात मग.
मोबाईल पडल्यावर काय बायकोला ढकलून द्यायचं मोबाईल संगत खाली. लय लोड नाही घ्यायचं एवढं.
थोडी पाहून.
हा, डायरेक्ट तळाला जाऊन चिटकन ती. बरं आहे का? का बरं?
काय कमरे एवढं?
भाऊ इकडं होय भाऊ. लयच मोठी टाकी लावली हो तुम्हाला. हे आंबे पाडे लागलेत काय?
हो, काय वारून
आंबे.
आंबा लवर. लय खाल्लेत त्यांनी आंबे. मी पण लय खाल्लेत लग्नानंतर.
हा, यांच्या आधीचे आंबे होते ते.
हा ना, मावशी.
किती पॉईंट आहे बघ गं ह्यो.
किती पॉईंट आहे, किती लिटर मग?
हे लिटर वर सोडलेलं असतं का? कसं लिटर असतं ते? म्हणजे अगं इथं किती लिटर आहे?
1000 रुपये लिटर. प्रश्न काय होता? कसा लिटर? 1000 रुपये लिटर.
शो घेऊ प्रदीप, तो पहिल्यांदा असाच होता आणि आताही तसाच आहे तो.
त्यांनी मेंटेन केले तेवढे फिगर त्यांचे.
वाळून वाळून गेला.
हाय ना हो? नाही, ते सुकडीच्या गाडीवर जायचे तेव्हा चांगली झाली होती ते.
मी नव्हतो, मी नव्हतो.
हा, नाही, तुम्ही नव्हते.
मी नव्हतो.
त्यो त्याने नाही एवढे हाल करून घेतले, तो तुषा आणि संदीप मोकार हाल केले दोघांनी.
नाही गड्या, मी यांना कधी बघितलं होतं गड्या, तेव्हा लय चांगली होती तब्येत. कधी बघितलं होतं?
दिवसभर इकडं का?
ऊन कसं आहे?
हा, गरम होत असेल ना घरात.
आता जसं काय इथं बस वाटाना आता.
घाम चाललाय आधी कुठं.
हम्म.
फॅन लावायला आला नाही ते एखादा वर.
लाईट पाहिजे ना आता, लाईट कुठून आणतो?
तब्येत पहिल्यापासूनच अशी.
लाईट बी नाही राहत का दिवसभर?
म्हणून तर इकडे आहे ना.
असंच नाही.
आता आली तो.
सकाळी तेव्हा चालतं बघ. बघा.
आपलं ना रात्री 11ला गेले ते, 3ला गेलेले.
म्हणजे 7 वाजल्यापासून. रात्री मग कसं मग गरमीचं?
बाहेर.
बाहेर पडा.
अगं बाया बाया बाया.
मच्छर लय चावत असतील पण नाही.
नाही नाही, मच्छरच नाही.
मच्छर नाही.
आयला गोठ्याजवळ आहे तरी मच्छर नाहीत का?
नाही.
जांभऱ्यांनीच काय केले, जांभऱ्यांच्या इथे लय मच्छर आहे.
ए, सांग ना, हे किती सोडले?
मला नाही माहित.
Fake doctor.
Fake doctor, fake degree.
हे कळलं का? इथं लिटर असतं ते काटा बंद.
कुठं ते काल फिरायची तू?
हे बघा वाढला. हा कमी झाला.
100 लिटर का?
हे लिटर ह्याच्यावर असतं.
अच्छा, हे आहे का?
हा, ते लय ना तो झालं 2 2-3 लिटर नाही असून देखील.
3 लिटरने म्हणजे किती वेळासाठी किती लिटर जातात ते सांग ना.
एका तासात 2 लिटर.
हा का?
त्यांचं आहे ना ऑक्सिजन किती राहतो
डॉक्टर पेक्षा
हम्म.
त्याच्यावरती लिटर असतं ठरवतं ते काय असं.
मग हे सेटिंग लावायला कोण येतं? तूच करतो काय?
शिकले.
जमत काय सगळं? शिकून घेतलं काय?
मग काय करतो?
आणि किती दिवसापासून चालू आहे असं ऑक्सिजन?
लग्नाच्या आधी पण आहे ना. मावशींची लय तब्येत खराब झाली, मी बघितलं होतं तेव्हा लय चांगले होते.
मग तिकडे बारीक सिलेंडर नेला होता का?
हा.
नाही नाही.
मग?
तिकडे नव्हतं,
दुखणं कशाला राहतं?
बघा ना पण.
तिथे कूलर कुठं ठेवलं होतं? लग्नात कूलर होते ना.
थंड हवा नाही पाहिजे.
हा.
एसीत असलं तरी मग ऑक्सिजन गरम.
वेळ हवा थंड पाहिजे हा.